नमस्कार, कैलासवासी बापूसाहेब पाटील विद्यालयामध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता पाचवीचा पाठ पाहतोय, कामात व्यस्त आपली आंतरिंद्रिये. हे ज्या माझे विद्यार्थी थांबलेले दिसतात आपल्याला, हे विद्यार्थी या फळ्यावरती ज्या दोन आकृत्या काढल्यात त्या आकृत्यांच्या भागांची नावं आपल्याला लिहून दाखवणार. चला तर सुरुवात करूया. चला नागेश, तुम्ही कुठल्या आकृतीच्या भागाचं नाव सांगता? लिहा नागेश. नाक. Good good. चला नेक्स्ट. छान छान. पुढे. छान छान. हां, खाली लिहा, खाली लिहा, जागा नसेल तर. Good good. चला पुढे. कुठे स्वादुपिंड कुठे समर्थ? हां, गुड. चला पुढे. छान छान. चला आता मुली दाखवतील. हां, खडू घ्या. हा, लिहा. वा, छान छान. चला पुढे कोण येत आहे? क्या बात है, छान छान. चला. हे काय रे बेटा? Good good. हां, चला. Good good. छान छान. वा, गुड गुड, छान. हे बघा, आमच्या विद्यार्थ्यांनी कसं अतिशय व्यवस्थितपणे आकृतीच्या वेगवेगळ्या भागाची अगदी योग्य नावं लिहिली आहेत. छान. तर आमचे हे विद्यार्थी आपल्याला आपल्या शरीरातील वेगवेगळ्या संस्थांच्या कार्याबद्दल सखोल माहिती सांगणार आहेत. चला तर सुरुवात करूया. इंद्रिय संस्था म्हणजे काय रे बेटा?
शरीराचे एखादे एखादे काम मिळून पूर्ण करणाऱ्या इंद्रियांना एकत्रितपणे इंद्रिय संस्था म्हणतात.
Good good. आता तुम्ही सांगा, शरीरातील काही संस्था माहिती आहेत का तुम्हाला?
हो, श्वसन संस्था, पचन संस्था, रक्तभिसरण संस्था व या सर्वांमध्ये समन्वय ठेवण्यासाठी चेतासंस्था. याशिवाय शरीरात अनेक संस्था आहेत. शरीराला आधार व आकार देणारी संस्था अस्थि संस्था, अनेक टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकणारी उत्सर्जन संस्था व या या सर्व संस्थांचे कार्य खूप महत्वाचे, खूप खूप कार्य गुंतागुंतीचे असतात.
छान छान.
एक त्या संस्थाने आपले कार्य व्यवस्थित पार पडत नाही तर त्याचा परिणाम दुसऱ्या इंद्रियावर पडतो.
Good good. हां, आता आपण एका एका संस्थेची माहिती जाणून घेऊया. तुम्ही कुठल्या संस्थेविषयी सांगाल?
नमस्कार, मी श्वसन संस्था. जगण्यासाठी आपल्याला हवा, पाणी व अन्न या तिन्ही गोष्टींची गरज असते. ऑक्सिजनचा पुरवठा शरीराला सतत होतो. प्राणगतिका असते. ना हवा नाकात आली की श्वासनलिकेत जाते. श्वासनलिकेच्या दोन भागमार्फत फुफ्फुसात शिरते.
ओके.
त्यांच्या हवाच्या पिशव्यामध्ये, त्याला तुम्ही वायुकोश म्हणता.
ओके.
फुफ्फुसांच्या खाली खाली लवचिक पडदे असतात, त्याला तुम्ही हे श्वासपटल म्हणतात. उच्छ्वास टाकण्यासाठी श्वासपटल मदत करते. अशा प्रकारे मी श्वसन संस्था कार्य करते.
वा वा, खूप छान, खूप छान. तुम्ही कशाविषयी सांगाल?
धूम्रपान. सतत धूम्रपान केल्यामुळे धुरातील विषारी पदार्थ फुफ्फुसात साठू लागतात. त्यामुळे फुफ्फुसाचे कार्यरत क्षमता कमी कमी होत जाते. म्हणून धूम्रपान करणाऱ्या श्वसन संस्थेबाबत रोग तसेच धूम्रपानात, म्हणून धूम्रपान करू नये.
छान छान. हां, तुम्ही?
पचन संस्थेतील भागांची कार्याची सखोल माहिती घेऊ.
हां, गुड. हां, चला.
नमस्कार, मी तोंड. माझ्या अन्नाचा घास आल्यापासूनच पचनक्रियेला सुरुवात होते. माझे दात अन्न चावून चावून बारीक बारीक करतात.
ओके.
नमस्कार, मी लाळ. मी कानशिलाजवळ व जिभेखाली असते. घास तोंडात टाकला की लगेच लाळ मिसळते. धन्यवाद.
बर, हां. बर.
नमस्कार, मी ग्रासिका. मी नलिकेच्या स्वरूपात असतो व घशापासून जठरापर्यंत अन्न पुढे ढकलण्याचे कार्य करतो.
ओके.
नमस्कार, मी स्वादुपिंड. माझ्यात स्वादुरस स्रवतो. पिष्टमय पदार्थाचे शर्करेत रूपांतर करण्यासाठी माझ्यामध्येच होते.
ओके, हां.
नमस्कार, मी यकृत. माझे मुख्य कार्य ग्लुकोजचा साठा करणे आहे. माझ्यात पित्तरस स्रवतो. यामुळे मोठ्या मेदकणांचे कणात रूपांतर होतात. धन्यवाद.
छान छान. हां.
नमस्कार, मी पित्ताशय. माझी शरीरातील जागा यकृताच्या खालच्या बाजूला आहे. माझ्यात पित्तरस साठवला जातो, त्यामुळे पचन सुलभ होते. स्निग्ध पदार्थाच्या पचनास मदत होते. पित्तरसात क्षार असतात.
छान छान. हां.
नमस्कार, मी जठर. अन्ननलिकेचा तो जो मोठ्या पिशवीसारखा भाग दिसतो ना, तो मीच आहे. माझ्यात जाठर ग्रंथी आहे, त्यातून जाठररस स्रवतो. अन्न माझ्याजवळ आले की मी त्याला घुसळतो व पातळ खिरीसारखे बनवतो. माझ्यात मुख्यतः प्रथिनांचे विघटन होते व हळूहळू अन्नाला लहान आतड्याकडे ढकलतो. धन्यवाद.
छान छान.
नमस्कार, मी लहान आतडे. माझी लांबी सुमारे 6 मीटर आहे. मी प्रामुख्याने अन्नाचे पचन व शोषण करतो. माझ्याजवळ आल्यानंतर अन्नातील पाचक रस मिसळतात. मी पोषक पदार्थ रक्तात शोषण्याचे कार्य करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी मोठे आतडे. माझी लांबी सुमारे 1.5 मीटर आहे. माझ्या जवळचं अपेंडिक्स नावाचा भागही जोडलेला आहे. लहान आतड्यात न पचलेला भाग माझ्याजवळ येतो. मी फक्त पाण्याचे शोषण करतो आणि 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 उरलेले पदार्थ गुदद्वारामार्फत शरीराच्या बाहेर टाकले जातात. सर्वजण आणि अशा प्रकारे पचनसंस्था कार्य करते. धन्यवाद.
छान.
नमस्कार, मी रक्ताभिसरण. अन्नातील इंधन पदार्थ व हवेतील ऑक्सिजन शरीराच्या सर्व भागात पोहोचवण्याचे काम माझ्या रक्तवाहिन्या करतात. हे काम हृदयाच्या धडधडण्यामुळे होते. हृदयापासून रक्त शरीरापर्यंत नेण्यासाठी व परत शरीरापासून हृदयापर्यंत आणण्यासाठी एक जाळ शरीरभर पसरलेली असत. शरीरात रक्त फिरत ठेवण्याच्या क्रियेला रक्ताभिसरण संस्था म्हणतात. यामुळेच ऑक्सिजन व्यतिरिक्त असंख्य पदार्थ एका भागाकडून दुसऱ्या भागाकडे पाठवता येतात. हृदय व रक्तवाहिन्यांच्या जाळ्याला मिळून तयार होणाऱ्या संस्थेला रक्ताभिसरण संस्था म्हणतात.
वा वा, छान. चला पुढे.
मी चेतासंस्था. माझ्या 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 श्वासपटलाचं कार्य, हृदयाचा पचन संस्थेचा कार्य तुमच्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहे. यांची कामे रात्र रात्र दिवस चालू राहतात. धावणे, खेळणे, ही कामे तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे करता.
ओके, हां.
या सर्व कामांसाठी शरीराचे भाग व मेंदू यात असणे गरजेचे आहे.
काय असणे गरजेचं आहे?
समन्वय.
समन्वय यासाठी या संपर्क साधला जातो. तो ज्या तंतूंची जोडला जातो त्यांना चेतातंतू म्हणतात. मेंदू व चेतातंतूचे जाळे यांना एकत्रितपणे चेतासंस्था म्हणतात.
छान छान. हां.
नमस्कार, मी पचन संस्था आहे. मी पचन संस्था बोलते.
हां, बोला, घाबरायचं नाही. जे तुम्हाला आठवतं, जे तुम्हाला माहिती आहे पचन संस्थेबद्दल ते सांगायचं आहे. हां.
तुम्ही खाता ते अन्न शरीरात पचन होते.
हां, अन्न ओके.
हे पचन हे एका अतिशय लवचिक लांबच लांब नळीच्या भागात.
हां, लांबच लांब नळीच्या वेगवेगळ्या भागात पार पडते.
पार पडते.
ओके.
तुम्ही ते अन्न तोंडात टाकले की तिथून पचनक्रियेची सुरुवात होते. दात, जीभ, लाळ यांच्यामुळे आपल्याला अन्न गिळता येते.
ओके.
आपण अन्न ग्रासिके मार्गातून जठरात पाठवतो. अन्न जठरात गेले की घुसमळते घुसमळते.
घुसळून अन्न कसं होतं?
घुसळून अन्न जठरामध्ये जाते व ते रोगराई नष्ट होते.
बर, काही रोगजंतू जठरामध्ये नष्ट होतात. पुढे?
लहान आतड्या पुढील लहान आतड्यांमध्ये पदार्थ अन्न पदार्थ.
लहान आतड्यामध्ये गेल्यानंतर काय होतं लहान आतड्यामध्ये?
रक्तामध्ये पदार्थ शोषून घेतात व पुढे उरलेले पदार्थ मोठ्या आतड्यात पाठवतात व न पचलेले अन्न
न पचलेले अन्न मोठ्या आतड्यातून कुठं जातं?
न पचलेले अन्न बाहेर शरीरातील बाहेर पाठवतात. अशा प्रकारे आपल्याला पचन संस्थाचे कार्य कळले.
गुड गुड, छान.